चिंतामणीनगर रेल्वे पुलाचे काम संथ गतीने, या निषेधार्थ व्यापाऱ्यांचा 3 ऑगस्ट रोजी हंटरफोड मोर्चा. माजी आमदार नितीन शिंदे यांची माहिती. चिंतामणीनगर रेल्वे पुलाचं काम संथ गतीनं सुरू असल्याच्या निषेधार्थ 30 ऑगस्ट रोजी चिंतामणी पूल ते SANGLI रेल्वे स्थानक असा सांगलीकरांचा हंटरफोड मोर्चा काढण्यात येणार आहे. चिंतामणी पुलाचं काम रखडल्यामुळे विविध व्यावसायिकांचं अतोनात नुकसान होत आहे. पुलात 24 कोटीचा खर्च येणार असला तरी मागील सुमारे एक वर्षापासून बंद असलेल्या पुलामुळे व्यापाऱ्यांचे सुमारे 800 कोटींचं नुकसान झालेलं आहे. ठेकेदारास वेळोवेळी काम पूर्ण करण्यासाठी पुढील तारीख देण्यात येत असून यामागे नेमकं कोण आहे हे समोर येणं आवश्यक आहे. आता 31 सप्टेंबर रोजी पूल वाहतुकीस खुला होईल असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर दिनांक 30 ऑगस्ट रोजी चिंतामणी पूल ते SANGLI रेल्वे स्थानक असा सांगलीकरांचा हंटरफोड मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला आहे.
चिंतामण नगर येथील जे रेल्वे उड्डाणपुलाचं रखडलेलं काम आहे, हा पूल आहे 24 कोटीचा आणि ह्या रखडलेल्या कामामुळं या उड्डाणपुलाच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. अनेकांनी त्यांच्या दुकानावर बोर्ड लावलेले आहेत की आम्ही आमची दुकानं विकणे आहे. अनेक मुलांना त्रास होतोय, महिलांना त्रास होतोय, कामगारांना त्रास होतोय, व्यापाऱ्यांना त्रास होतोय. आणि असं असताना एक नाही 3 वेळा या ठेकेदाराला मुदतवाढ दिलेली आहे. ही मुदतवाढ देत असताना ही मुदतवाढ द्यायचा अधिकार कोणाला आहे? आणि ही मुदतवाढ दिल्यानंतर त्या मुदतीत त्या ठेकेदारानं जर ते काम पूर्ण केलं नाही तर ह्याला जबाबदार कोण, त्याच्यावर काय कारवाई करणार, हे काहीच सांगितलं जात नाही. आणि संगनमतानं जाणून बुजून ठेकेदाराला पाठीशी घालायचं हे काम चालू आहे. संपूर्ण ही जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची आहे. हा जो उड्डाणपूल आहे हा रेल्वेचा उड्डाणपूल आहे. त्यामुळं 30 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता या रखडलेल्या कामापासून, उड्डाणपुलाच्या कामापासून ते मार्केट यार्डातल्या रेल्वे स्टेशनपर्यंत एक त्रस्त व्यापाऱ्यांचा, जनतेचा, नागरिकांचा एक हंटर फोड मोर्चा काढून हातात हंटर घेऊन त्या रेल्वे प्रशासनाला आम्ही जाब विचारणार आहोत की तुम्ही ही 3 वेळा मुदतवाढ दिलेली आहे, कोणी मुदतवाढ दिली आणि ह्या मुदतवाढीमध्ये जे व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं कोट्यावधीचं नुकसान झालं याला जबाबदार कोण, यांना नुकसान भरपाई कोण देणार, हा जाब विचारण्यासाठी. आणि 31 सप्टेंबरची मुदत दिली आहे, त्या 31 सप्टेंबरला हे काम पूर्ण होणार का आणि पूर्ण नाही झालं तर हा जबाबदार कोण? आणि ह्या काळातल्या सर्व ह्याला नुकसानीला जबाबदार कोण, यासाठी हंटर फोड आंदोलन आपण घेणार आहोत. आणि या हंटर फोड आंदोलन घेण्यापूर्वी प्रदीपजी बोथरा आणि ह्या व्यापारी संघटनाचे जे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, या सर्वांनी आम्ही असं ठरवलंय की ह्या परिसरातल्या सर्व पंचशील नगर असेल, चिंतामण नगर असेल, बुधगाव असेल, माधवनगर असेल, कोल्हापूर असेल, या भागातल्या लोकांच्या बैठका घेऊन ताकदीनं हा मोर्चा काढून कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर हा पूल सुरू करून या मरणयातनातून ह्या जनतेला मोकळं करण्यासाठी हंटरफोड आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.